गरिबी श्रीमंती. नुकताच एक बातमी वाचनात आली. एक आजी-आजोबा त्यांच्या बंगल्यात निधन पावले. ही बातमी त्यांच्या घरी दूध टाकणाऱ्या माणसाला 4-5 दिवसांनी समजली, कारण घरातून वास यायला लागला होता. 4-5 दिवसांपासून दुधाची पिशवी दरवाजावर च्या पिशवीत पडली होती. शेजारपाजारी ही संकल्पना दिवसेंदिवस मोडीत निघाली आहे. त्यामुळे या वृद्ध जोडप्याचे कोणी नातेवाईक कुठे असतात, काय करतात कशाचाच पत्ता कोणालाच नव्हता. पोलिसांनी अखेर दार फोडून प्रवेश केला. एकाच खोलीत दोघांचे देह कुजून फुगून पडले होते. टेबलावर वाणसामानाची यादी पडली होती. घरात अन्नाचे सारे डबे, फ्रीज पूर्ण मोकळे होते. खाण्यापिण्याच्या अगदी कणभरही गोष्टी नव्हत्या. चोरीच्या उद्देशाने कोणी घरात शिरून त्यांना मारले असे म्हणावे तर कपाटे उघडी तर त्यातून लाखो रुपये मिळाले. आजी-आजोबांच्या अंगावरतीही अगदी जुने फाटके तुटकेच कपडे होते. घरात पैशाच्या राशी होत्या, पण कदाचित भुकेमुळे अन्न न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. म्हातारे मरताना श्रीमंत होते, पण श्रीमंतासारखे राहिले नव्हते. मर मर म्हणून कष्ट करून हाडाचे काडे करून एक एक पैसा मिळवायचा. काटकसरीने राहायचे. मुलांसाठी लागेल म्हणून हा पैसा उपभोगायचा नाही. स्वतःची स्वप्ने डोळ्यादेखत कापरासारखी उडताना पाहायची, भूक मारायची, दारिद्र्याचे चटके सोसायचे आणि मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या राहण्यासाठी हे माझे नाही हे तुमच्यासाठी आहे म्हणत हा पैसा वापरायचा. मुलांना श्रीमंत करण्याचा ध्यास घ्यायचा. हाच गेल्या काही वर्षापासून एक राज्यमार्ग असल्यासारखा झाला होता. या पिढीची स्वप्न एवढीच होती की बँकेतला साठवून ठेवलेला पैसा वापरून गुरुपुष्यामृताच्या दिवशी सोने घ्यायचे, मोकळा फ्लॅट घेऊन एखादं घर बांधायचे. जागा यासाठी की वेळ आली तर घर गहाण ठेवून पुढील शिक्षणासाठी पाल्याला परदेशी पाठवता येईल, या आशेवर की तो परत आला की आपल्याला जरा आराम करता येईल. पण एवढे करून पुढच्या पिढीच्या दृष्टीने ही गुंतवणूक व्यर्थ होती, कारण भरपूर पॅकेज मिळवणाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा खटाटोपाची किंमत अगदी नाममात्र होती. मोठ्या, सांभाळायला त्रासदायक अशा स्थावर जंगमांपेक्षा नव्या पिढीला सोय, तरलता आणि गतिशीलता असणाऱ्या गुंतवणुकीला जास्त महत्त्व होते. वडिलोपार्जित घरांची किंमत त्यांच्या दृष्टीने नव्हतीच आणि भावनिक गुंतवणूक तर एकदम शून्यच. सोने आणि वडिलोपार्जित घर दोन्ही गोष्टी बाळगायला कटकटीच्या आणि त्यातून काही वाईट झालेच तर कायदेशीर बाबींचा त्रास आहेच. भावनिक गुंतवणुकीचा विचार करायचा म्हटलं तर आधीच्या पिढीत याच्या मुंचीलाही चेन घेतली, तिच्या लग्नात या पाटल्या घेतल्या, 61ला हा हिऱ्यांचा हार घेतला याचे कौतुक होते. घराचेही तसेच. लग्नाच्या वाढदिवसाला 15 वर्षे झाली तेव्हा घर घेतलेले असते. 25व्या वाढदिवसाला वरचा मजला बांधलेला असतो. त्यामुळे या गोष्टी विकायला काढायच्या तर त्यांच्या मनातून निघतच नाहीत. पुढची पिढी असल्या भावनांच्या दृष्टीने एकदम कोरडी. पुढच्या पिढीला हवी share, mutual fund, future options, IPO, cryptocurrency असली गुंतवणूक. त्यांना चटकन जास्त परताव्याची, पुनर्गुंतवणुकीची आणि त्यातल्या विविधतेची. आधीच्या पिढीने स्वतःच्या सुखाचा गळा घोटला, आनंदाला मुरड घातली याचे पुढच्यांना तीळमात्र कौतुक नाही. त्यांनी आमच्यासाठी जे केले ते त्यांचे कर्तव्यच होते अशी त्यांची भावना. आधीच्या पिढीने काळाचा महिमा जाणला नाही, महागाईचा विचारही केला नाही. त्यामुळे पैशाचे योग्य पद्धतीत नियोजन त्यांना करता आले नाही. गुंतवणूक योग्य करता आली नाही. वाढत्या वयाबरोबर येणाऱ्या आजारांच्या उपचारासाठी लागणाऱ्या पैशांची तरतूद त्यांनी केली नाही. त्यामुळे दात होते तेव्हा चणे नव्हते आणि आता चणे होते तेव्हा दात नव्हते. त्यामुळे त्यांना परत एकदा मन मारावे लागले. स्वतःच्या आर्थिक सुबत्ततेचा आणि पुढच्या पिढीच्या गरजांचा पाठपुरवठा करण्यासाठी लागणाऱ्या पैशाचा समतोल राखण्यासाठी ते कमी पडले आणि म्हणून श्रीमंत असूनही ते श्रीमंतासारखे कधीच शोभले नाहीत आणि राहिले तर नाहीतच नाहीत. प्रत्येक समस्येचा उपाय असतोच की. पुढच्या पिढीच्या सुबत्तेची स्वप्न विसरा, ते तुम्हाला विसरणार आहेतच. राहता क्षण आनंदात घालवा. कमीत कमी गरजा मी राहतो याचा पोकळ अभिमान ठेवणे सोडा. स्वतःसाठी जगा. तुमची बकेट लिस्ट पूर्ण करता येते का याकडे लक्ष द्या. खा प्या, साहित्य कलांचा आस्वाद घ्या. मैत्री जागवा, खुशीत राहा. नव्या गुंतवणुकीच्या संधींचा फायदा घ्या. मुलांसाठी तुमचे मन मारू नका. भावनिक गुंत्यात अडकू नका. हे सारे साऱ्यांसाठी जितके खरे त्यापेक्षा थोडे जास्तच डॉक्टर पालकांसाठी. तुमची पुढची पिढी मेडिकलला जाईल, पदव्युत्तर शिक्षण घेऊन आपल्यालाच हाताशी येईल, बाहेरदेशी जाऊन पसारा वाढवेल, मग आपण मस्त आरामात राहू अशा गोड भ्रामक समजुतीत बसू नका. शेख मोहम्मदी स्वप्नात रमू नका. असे झालेच तर सोन्याहून पिवळे, पण तशी अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवली नाही तर अपेक्षाभंगाचं दुःख जास्त बोचत नाही. वेळीच जागे व्हा.